आता सध्या मी इथे उभी आहे, हा परसोडी नागपूरपासून काही किलोमीटर दूर परसोडी हा परिसर आहे आणि इथपर्यंत आपण बघतो आहे की बच्चू कडू यांचा जो महा एल्गार मोर्चा होता, शेतकरी दिव्यांग यांच्या मागण्यांना घेऊन त्यांनी नागपूरला कूच केली होती. शेकडोंच्या संख्येमध्ये ट्रॅक्टर घेऊन शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते आणि मुख्यमंत्र्यांच्या घराला घेराव करण्याचा त्यांचा प्रयत्न होता, पण त्यांनी वेळेवर वेगळाच काही प्लान केला. बच्चू कडू आणि आंदोलन हे समीकरण आपण नेहमीच बघितलं आहे. त्यांनी अनेक आंदोलनं केली आणि अनेक जे गरजू होते किंवा ज्यांना त्यांचे हक्क मिळत नव्हते त्यांना हक्क मिळवून दिले. आणि आज आपण बघतोय की शेतकऱ्यांसाठी ते लढा देत आहेत, दिव्यांगांच्या काही मागण्यांना घेऊन ते लढा देत आहेत आणि शेकडोच्या संख्येने आज इथे लोक या लढ्यामध्ये आलेले आहेत. नागपूरला नागपूर पासून काही अंतरावर जामठा परिसर आहे, तिथे त्यांनी रास्ता रोको केलेला आहे. हैदराबाद असेल, समृद्धी हायवे असेल किंवा भंडारा रोड असेल, चारीकडनं जे आहेत हा रस्ता पूर्ण जाम केलेला आहे. फ्लायओव्हरवर देखील आपण बघतोय शेतकरी असतील, दिव्यांग असतील, यांनी पूर्ण जाम केलेला आहे. नागपूर वर्धापासून जो नागपूरकडे रोड येतो तिथनं जायला शहरामध्ये, वर्धेवरून जर तुम्ही येत असाल तर शहरामध्ये जायला बिलकुलही तुम्हाला जागा मिळणार नाही. आणि आपण बघतोय की मोठ्या संख्येने शेतकरी यामध्ये उपस्थित झालेले आहे. सातबारा कोरा करा, कर्जमाफी द्या, या मागण्या या शेतकऱ्यांच्या आहेत. सध्या मी सभास्थळी उपस्थित आहे आणि इथे आपण बघतोय की शेतकरी जे आहेत ते सर्व आपल्या तयारीनिशी आले आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही असा नारा देखील इथे देण्यात आला आहे. आपण बघतोय इथे जेवण देखील बनवलं जात आहे, जेवणाची तयारी केली जात आहे. आजूबाजूच्या गावातल्या गावातल्या लोकांकडनं काही जेवणाचा पुरवठा देखील या शेतकऱ्यांना केला जात आहे, पण काही शेतकरी जे आहेत ते इथे आपली रसद घेऊन आलेले आहे. तर इथे बघतोय आपण इथे चपात्या झालेल्या आहेत आणि भाजी इथे बनवल्या जाते. काय सांगाल दादा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही अचलपूरवरून आलो, आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मतदारसंघामधनं. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी या धिक या सरकारचा धिक्कार करतो, कारण की या सरकारने आमच्यावर ही वेळ आणलेली आहे आणि या या माध्यमातून हे आज आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून दाखवतच आहात, हे सरकारपर्यंत आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. अजूनपर्यंत त्याच्या कातडीची ही जी आहे जाडी ती कमी झालेली नाही आहे.
बरं, मला सांगा, कर्जमाफी तुम्ही म्हणताय झाली पाहिजे आणि आता काही शेतकऱ्यांना जे नुकसान भरपाई होती दिवाळीच्या आधी देणार होते, तुम्हाला मिळाली आहे का नुकसान भरपाई?
नाही, आमच्या इथं एकाही कास्तकाराला अजून नुकसान भरपाई आलेली नाही. पुरा फोल कार्यक्रम आहे त्याचा, फेल सरकार आहे हे सर्व सर्व.
बोगस सरकार आहे, बोगस सरकार आहे.
आम्ही जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसू. भाऊ जोपर्यंत भाऊ निर्णय देतील नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
किती दिवसांची तयारी करून आलात, म्हणजे सोबत काय काय घेऊन आलाय?
सोबत सगळं साहित्य आणलंय, जे साहित्य आहे आपलं, बोला बोला, जे साहित्य आहे जेवणा साहित्य.
आम्ही पूर्ण साहित्यानिशी या मैदानात उतरलेलो आहोत. सरकार आमच्या आमची परीक्षा बघू नये सरकारने. आम्ही सरकार कितीही परीक्षा बघितलं तरी आम्ही पूर्ण आमच्या तयारीनिशी, म्हणजे आमच्या जेवणाचं हे सुद्धा आमची आर्थिक कोंडी तर या सरकारनं केलेलीच आहे, पण शारीरिक कोंडी करण्याचा सुद्धा प्रयत्न या सरकारचा आहे. पण आम्ही त्याला अजिबात भीक घालणार नाही. आम्ही सुद्धा हाडाचे शेतकरी आहे हे सरकारनं समजून घ्यायला पाहिजे.
नक्कीच मोठ्या प्रमाणात इथे शेतकरी उपस्थित झाले. काही शेतकरी माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, अ, कुठून आलात तुम्ही, काय नाव आहे,
आम्ही चांदूर बाजार तालुका जिल्हा अमरावतीवरून आलेलो आहोत.
किती एकर शेती आहे, कशाची शेती करता?
आमच्याकडे संत्र्याची शेती आहे, कोरडू शेती आहे, पराठीची शेती आहे. मॅडम, संत्र यावर्षी पूर्ण निस्तानाबूत झालं. दोनशे रुपये कॅरेटनं, दीडशे रुपये कॅरेटनं संत्रा विका लागला. पन्नास टक्केच्या वरचा संत्रा खाली पडला, राहिलेला संत्रा बेभाव विका लागला. सोयाबीनवर रोटावेटर चालवल्या गेलो. अशा परिस्थितीत शेतकरी पूर्णच्या पूर्ण खतम झालेला आहे. सरकारनं आम्हाला सांगितलं होतं का दिवाळी तुमची दिवाळी साजरी करू, पण सरकारनं आमची दिवाळी काळी केली. त्याच्यामुळं आम्ही आज हा आंदोलनाचा पवित्रा घेतला. जोपर्यंत शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही मैदान सोडणार नाही असा आम्ही निश्चय करून घरून निघालेलो आहोत.
नक्कीच निश्चय केलेला आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या स- म- हो- पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आपण बघतोय इथे जेवणाचं साहित्य देखील सोबत आणण्यात आलेलं आहे. इथे जेवणाची तयारी देखील, इथे स्वयंपाकाची तयारी झालेली आहे, स्वयंपाक बनवला जातो आहे. आणि इथे आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात अ, शेतकरी जे आहेत ते संतप्त आहेत. दिवाळी केल्या जाईल देखील सरकारने म्हटलं होतं, अनुदान जे आहे ते नुकसान भरपाई दिल्या जाईल, बँकेत अ, हप्ते जमा होतील, असं अद्यापही झालं नाही असं इथले शेतकरी सांगतात. काय सांगाल, किती एकर अ, शेती आहे आणि कुठून आलात आपण?
पाच एकर शेती आहे. चांदूर बाजार ब्राह्मणवाडा पाठक या गावावरून आलो आणि संत्राची संत्र्याला कोणत्याच प्रकारचा माल नाही राहिला, सर्व गळण झाली पाऊस जास्त झाल्यामुळं. कापसाला कोणता हे नाही आहे, पराठीला बोंड नाही आहे, त्याला कोणतीच व्यवस्था नाही. सोयाबीन रोटारेटर मारा लागले. ह्या परिस्थितीत आमच्या इथं कोणत्याच परिस्थितीत आणि या- यांनी आपल्याला फडणवीसने आपल्याला जे आश्वासनं दिले ते सर्व खोटे आहे. त्यांच्या कोणत्याच भाषा त्यांच्या लालूपाप दाखवते म- फडणवीस आणि या शेतकऱ्याला फसवा फसवेगिरी च- चालू केली त्यांनी. आणि त्यांचे मोठे मोठे अं, मोठे मोठे कार्यक्रम ते करतात. त्यांच्या कार्यक्रमासाठी ते फक्त अं, हाय हाय करून दाखवतात.
काय मागणी आहे सरकारकडे? तुम्ही इथे आलेले आहात, कुठून आलेले आहे?
आम्ही अमरावती जिल्ह्यातून आलेलो आहे सर्वजण. अ, सकाळी पाच वाजतापासून आलेलो आहे इथे. अ, बच्चूभाऊ कडू यांची वाट बघत होतो, आता आलेले आहे ते. अ, यावर्षीची दिवाळी खूपच अ, म, खोटं आश्वासन देऊन अ, खूप अ, शेतकरी लोकांची खूप खराब झालेली आहे. म्हणजे काहीच फटाके पण नाही उडवू शकलो आम्ही, कुछ काहीच करू नाही शकलो, त्यामुळे खूप नाराजी होतो सर्वजण.
काय मागणी आहे सरकारकडे?
तर कापसाले भाव द्यावे यांना आणि आमची काहीतरी व्यवस्था करावं. समाजवाल्याची जशी करते, कोणता समाजाचा मोर्चा निघाल्यावर जेवणाची खावण्याची द्यायचं अन्न वाया जाते, तशी आमची काही व्यवस्था इथं करावं, कारण आम्ही इथून जाणार नाही लवकर, आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य नाही होत तोपर्यंत.
किती दिवसाच्या तयारीने आला आहात?
अजून आता सांगताच नाहीत, बच्चू भाऊ म्हणून त्या हिशोबाने आहे आम्ही.
उद्या जमलं तर आम्ही नागपूरमध्ये पण जाऊ शकतो. बच्चू भाऊने जर म्हटलं तर आम्ही नागपूरमध्ये जायची पण आमची फुल तयारी आहे.
मला सांगा, इथे तुम्ही सगळे अमरावती जिल्ह्यातले शेतकरी आहे, अद्यापही कुणालाच नुकसान भरपाई आलेली नाही का? क- का किती एकर शेती आहे तुमची?
माझ्याकडे चार एकर शेती आहे, अजूनही आम्हाला नुकसान भरपाई आली नाही आहे. बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर झालं, पण एक रुपया आमच्या खात्यात आला नाही आहे. मेन गोष्ट म्हणजे इथे सर्व हॉटेल बंद आहे आज, म्हणून आम्हाला ही पाळी आली, स्वयंपाक वगैरे करायला लागत आहे. त्या सरकारचा आम्ही निषेध करत आहे. जेथपर्यंत बच्चूभाऊ आम्हाला आदेश देत नाही तेथपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
बरोबर. दादा, समोर या थोडेसे. कुठून आले आहात तुम्ही?
अचलपूर.
किती एकर शेती आहे? नुकसान किती झालेलं आहे?
पाच एकर सर्वच नुकसान झालेलं आहे. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, सोयाबीन पिकलंच नाही, तूर आहे तुरीला भाव नाही.
सरकारकडे आता काय मागणी आहे? तुम्ही आंदोलनामध्ये सहभागी आहात.
आमच्या मालाला भाव द्यावा आणि कर्जमाफी करावं, बस एवढीच विनंती आहे.
तुम्हाला असं वाटतं की आता एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे महाराष्ट्रभरातून शेतकरी इथे आलेले आहे, तुमची मागणी लवकर पूर्ण होईल?
हाव, झाली तर पाहिजे पूर्ण.
नाही झाली तर पुढचं तुमचं काय असणार आहे? किती दिवसाच्या मुक्कामानी आलात?
आम्ही पंधरा दिवसाच्या मुक्कामानी आलो आहे. सर्वच आणलं आहे आम्ही, जेवणाची व्यवस्था सर्व सर्वच आमच्याकडे.
नक्कीच आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात शेतकरी इथे आलेले आहेत आणि त्यांची पूर्ण व्यवस्था इथे ते घेऊन आलेले आहेत. अ, कितीही दिवस लागले, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही असा न- पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात अ, संपूर्ण महाराष्ट्रभरातून ते शेतकरी आलेले आहेत. मोठ प्रचंड नुकसान असं इथे शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि नुकसान भरपाई अजूनही झालेली नाही किंवा अ, कुठल्याही प्रकारची मदत जी आहे ती खात्यात आलेली नाही. अ, त्यामुळे शेतकऱ्यांचा संताप जो आहे तो पाहायला मिळतो आहे. दिवाळी ही दिवाळी करता आली नाही, दिवाळी ही काळी झालेली आहे. ज्याप्रमाणे सरकारने आश्वासन दिलं होतं की दिवाळी शेतकऱ्यांची दिवाळी साजरी होईल, पण तसं काही झालं नाही असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कापसाला भाव नाही, संत्रा पूर्ण नष्ट झालेला आहे, संत्र्याचं पीक जे आहे ते नष्ट झालेलं आहे, सोयाबीनला देखील भाव नाही आहे आणि शेतकरी जे आहेत ते आता फक्त आपला एकच मागणी घेऊन आलेले आहेत की लवकरात लवकर जे अनुदान आहे ते देण्यात यावं, सातबारा जो आहे तो कोरा करण्यात यावा, कर्जमाफीची ही मागणी आहे. काय सांगाल दादा, कुठून आले?
नंदुरबार जिल्ह्यातून.
किती नुकसान झालंय?
शंभर टक्का नुकसान झालेलं आहे जिल्ह्यात.
आता काय मागणी आहे? तुम्ही मोर्चात आले आहात,
वंदनीय बच्चूभाऊंनी जो काही एल्गार पुकारलेला आहे की या सरकारने सत्तेत असताना सत्तेमध्ये येण्यासाठी सातबारा कोरा करू असा त्यांचा जाहीरनामाही सांगतो आणि त्यांचा व्हिडिओ क्लिपा देखील सांगतात. परंतु हे सरकार सांगत होतं की माझ्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मानधन देऊ, मात्र हे सरकार आता अटी शर्तीच्या नावाने माझ्या लाडक्या बहिणींवरती देखील अन्याय आणि अत्याचार करतंय. हे सरकारने सांगितलं होतं की माझ्या शेतकऱ्याला दिवसा वीज देऊ आणि हे सरकार मात्र रात्री बारा ते पहाटेपर्यंत शेतकऱ्याला वीज हे देत आहे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा हो झाला पाहिजे ही अशी आमची मागणी आहे आणि जोपर्यंत सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत या नागपूर शहरातून आमचा जीव गेला तरी बेहतर चालेल, जीव गेला तर चालेल. खऱ्या अर्थानं बच्चू कडूची ताकद, जो मनुष्य पाच पाऊल चालू शकत नाही तो हजारो पंधराशे किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी आलेला आहे, स्वतःच्या खर्चाने आलेला आहे. जिथं एकीकडे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या सभेसाठी पैसे देऊन लोक गोळा करावा लागतात आणि इथं बच्चूभाऊसाठी जो मनुष्य पाच पाऊल चालू शकत नाही तो मनुष्य हजार किलोमीटर अंतरावरती आलेला आहे. जो मनुष्य बघू शकत नाही तो मनुष्याला सातबारा कोऱ्या बघण्याची हौस लागलेली आहे. म्हणून या निर्दैवी सरकारने माझ्या शेतकरी मायबापाचा अंत पाहू नये. लवकरात लवकर वंदनीय बच्चूभाऊंची मागणी, ज्या काही सतरा मागण्या आहेत या लवकरात लवकर पुऱ्या कराव्या असं मी या आंदोलनाच्या माध्यमातून
सरकारला काय इशारा असणार आहे किंवा काय मागणी असणार?
सरकारला आदरणीय बच्चूभाऊंनी एकंदरीत मेंढपाळ असतील, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन असेल, शेतकऱ्याचा सातबारा कोरा असेल, पेरणी ते कापणी एम आर जी एसच्या माध्यमातून जो एम आर जी एसच्या माध्यमातून खर्च झाला पाहिजे तो झाला पाहिजे. माझा मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, एकंदरीत एकंदरीत सतरा मागण्या आहेत, त्या सतरा मागण्या बच्चूभाऊंच्या पूर्ण केल्या पाहिजे अशी मागणी आम्ही सरकारला करतोय. आणि जरी सरकारने या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तरी या या ठिकाणी महाराष्ट्रातील आमच्यासारख्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी या भूमीमध्ये जीव गेला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची शहराची भूमीमध्ये जीव गेला तरी चालन, परंतु या ठिकाणाहून सात बारा कोराचा जी आर घेतल्याशिवाय घरी जाणार नाही.
काय सांगाल, कुठून आलाय?
आम्ही जळगाव जिल्ह्याहून आलो. आम्हाला बच्चूभाऊच्या वतीने इथं सातबारा कोरा व्हायला पाहिजे आणि माननीय देवेंद्र साहेबांनी जसं त्यांनी लोकांपासून जेवढे महाराष्ट्राचे शेतकरी आहेत त्यांना सांगितलं होतं, तुम्ही आम्हाला निवडून द्या, हक्काने तुमच्या आम्ही सातबारा कोरा करू, आणि ते निवडून गेले आणि लवाड्या मारत आहे आम्ही सातबारा कोरा करू असं, पण ते काही कोरा केला नाही आणि त्याचं फळ त्यांना भोगावंच लागणार आहे आता.
कोरा करायलाच पाहिजे. तो जी आर घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही. भले आम्हाला इथं गोळी गोळ्याने ठार मारलं तरी चालेल, पण आम्ही आमच्या जिद्द पूर्ण करायशिवाय राहणार नाही. कारण ते बोलले होते म्हणून आम्ही बोलतोय. ते जर बोलले नसते तर आम्ही बोललो नसतं. आणि आम्ही जे जे काही एवढे इथं जमलेलो आहेत हे माननीय बच्चूभाऊच्या अं, यांच्या स- आशीर्वादाने इथं जमलेलो आहेत आम्ही.
बरोबर. तर आपण बघतोय की संतप्त अशा प्रतिक्रिया येत आहेत शेतकऱ्यांच्या. जोपर्यंत मागणी एकच रेटून धरलेली आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या ज्या आहेत, सतरा मागण्या आहेत, दिव्यांगांच्या काही मागण्या आहेत आणि शेतकऱ्यांचा सगळ्यात प्रमुख मागणी जी आहे ती आहे सातबारा कोरा केला पाहिजे. ही मागणी जोपर्यंत आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही नागपूरमधून हलणार नाही. आणि पूर्ण तयारीनिशी सर्व ही जी आंदोलनकारी मंडळी आहेत ही इथे आलेली आहेत. आपण बघितलं की इथे स्वयंपाक बनवला जात आहे, जेवणाची तयारी होत आहे. हा जो रोड आहे हा वर्धा रोड म्हटला जातं. वर्धेवरून हा नागपूरला येणारा रोड आहे. मध्ये समृद्धी महामार्ग लागतो आणि आपण बघतो की जामठ्यापासनं हैदराबाद जो आहे, हैदराबादला जाणारा एक रस्ता जातो, सोबतच भंडारा हायवे म्हणून आहे, भंडारा रोड जातो. आणि या सर्व रस्त्यांवर शेतकरी असतील, दिव्यांग असतील आणि आदिवासी ज्या महिला देखील आहेत किंवा मेंढपाळ आहेत, हे सर्वजण आलेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रभरातून. आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे रस्ते जे आहेत हे मोकळे करणार नाही. आणि नागपुरामध्ये, नागपूरच्या आतमध्ये जाणारे जे रस्ते आहेत ते सगळे ब्लॉक करू किंवा नागपुरात देखील आम्ही येऊन सरकार जे आहे ते थांबवू. रेल्वे रूळ आहे, बच्चू कडू यांनी रेल्वे जे आहे रेल्वे थांबवण्याचा इशारा देखील आपल्या भाषणातनं दिलेला आहे थोड्या वेळापूर्वी. आणि इथे आपण बघतोय की हे शेतकरी दिव्यांग जे आहेत हे आपल्या मागण्यांना घेऊन इथे आपण बघू शकतो आहे की इथे मागण्यांना रेटून मागण्या घेतलेल्या आहेत आणि ही मुख्यमंत्र्यांची भूमी आहे असं त्यांचं म्हणणे म्हणणं आहे. होमटाऊन आहे हे, राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री यांचं होमटाऊन आहे आणि त्यामुळे इथे या मागण्या आम्ही घेऊन आलेलो आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत इथनं हलणार नाही. हा पवित्रा या सर्वांनी इथे घेतलेला आहे. सोबतच आपण बघतोय की सर्व जे नेते आहेत शेतकरी आंदोलनाशी जोड जोडलेले ते सर्व इथे आलेले आहेत. आणि आपण बघतोय की हा जो परिसर आहे इथे मोठ्या प्रमाणात हॉटेल देखील आहेत, तर ते सर्व बंद करण्यात आला असं या आंदोलनकारी मोर्चात सहभागी झालेल्या लोकांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे त्यांच्यावर ही वेळ आली आहे की इथे आम्हाला अन्न शिजवून खावं लागतंय आणि आम्ही त्या तयारीने आलो आहे असं देखील यांचं म्हणणं आहे. क्षितिजा देशमुख, लोकमत, नागपूर.